नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर नेहमीच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य आणि शिवीगाळ पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत असतात. मारहाण आणि शिवीगाळ हे आमदार बांगर यांना काही नवीन नाही. अशा वक्तव्यांमुळे आमदार बांगर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अनेक वेळा समज दिला आहे. परंतु आता पुन्हा एकदा असंच एक प्रकरण समोर आलंय. आमदार बांगर आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ करताना एक कॉल रेकॉर्डिंग आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कॉल रेकॉर्डिंग मधील संभाषणानुसार संबंधित आरटीओ अधिकारी हे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे कर्तव्य बजावत असताना त्यांनी एक गाडी पकडली होती. ती गाडी सोडून द्या असं आमदार बांगर यांचं म्हणणं होतं. परंतु आपण कारवाई करतोय त्यासाठीच ही गाडी पकडली आहे असं आरटीओ अधिकारी या संभाषणामध्ये सांगत आहेत. आमदार बांगर यांनी मात्र त्या आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ केली. दरम्यान या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी Pune Prime News करत नसून संभाषणावरून कॉल रेकॉर्डिंग नेमकं कोणत्या महिन्यातील आहे हे देखील त्यावरून स्पष्ट होत नाहीये.
हॅलो,
कोण आरटीओ का?
हो बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे आरटीओ साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे गाड्या तर.
थेंबा थेंबाने कहा हो, हा गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं करता का तुम्ही?
हा साहेब मला सांगा.
हा हुश थेंबा थेंबानं का माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का?
हां.
हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबा का हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार साहेब तुम्हाला?
अशा बल्ल्या नाही.
हां
पीएचडी आहे म्हणलं याच्यात. आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही. थेंबा थेंबानं तळ साचते त्या गरीबाचं थेंबा थेंबानं तळ साचवता का तुम्ही? चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी? त्याच्याकरता पर्ची देता तुमची. आगाव नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या.
साहेब, गाडी त्या शेतकऱ्याची नाही आहे, माल दुसऱ्याचा आहे साहेब.
काय शेतकऱ्याची नाही म्हणता?
शेतकरी शेतकऱ्याची आहे, शेतकरी शेतकऱ्याची आहे.
शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन.
हॅलो हॅलो
बाबळीची बाबळी शेतकऱ्याची गाडी आहे.
हॅलो,
हां
त्या शेतकऱ्याची गाडी आहे, गाडी सोडून देती.
हॅलो साहेब, शेतकऱ्याचा फक्त माल म्हणताय.
इकडं ऐका आरटीओ साहेब, गाडी सोडून द्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही. जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो, मला माहिती.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.